सोलापुरातून श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत असलेल्या परंपरेनुसार मानाच्या तेली समाजाच्या वतीने श्री अंबाबाई व श्री जगदंबा माता या देवस्थानच्या वतीने श्री क्षेत्र तुळजापूर येथील अश्विन कोजागिरी पौर्णिमे या पवित्र दिवशी होणाऱ्या छबिन्यासाठी धार्मिक विधीमध्ये सहभाग होण्यासाठी शिवलाड तेली समाजाच्या वतीने काट्या आणि पालख्यांनी सोलापूर शहरातून शुक्रवार पेठ येथून प्रस्थान ठेवले. प्रारंभी दोन्ही देवस्थानच्या समाजाच्या कुलस्वामिनी आई अंबाबाई व जगदंबा मातेच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. पालखीत असलेल्या उत्सव मूर्तीची पूजा करून आरती करण्यात आली. यावेळी अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या धर्मपत्नी सौ शांभवी सचिन कल्याण शेट्टी व माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. सार्वजनिक नवरात्र मध्यवर्ती उत्सव मंडळाच्या वतीने उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड तसंच सचिव दत्तात्रय मेनकुदळे, विजय पुकाळे यांनी काठी व पालखीची पूजा केली. श्री जगदंबा व श्री अंबाबाई या देवस्थानच्या श्री क्षेत्र तुळजापूर येथे पौर्णिमेसाठी पायी जाणाऱ्या मानकऱ्यांचा सन्मान करण्यात आला व देशामध्ये आलेल्या अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आधार द्या, आलेले संकट दूर करावे, शासनाने सर्वतोपरी मदत करावी. श्री तुळजाभवानी मातेच्या छबिन्यासाठी निघालेल्या मानाच्या देवीच्या चरणी सार्वजनिक मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी केलं. याप्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून चालत आलेल्या परंपरेनुसार आज शिवलाड समाजाच्या या दोन्ही जगदंबा देवीची पालखी काठी आणि अंबाबाई देवीची काठी पालखी यांचा तुळजापूर येथे छबिन्यात स्नान असलेल्या या काठीचे प्रथमतः आम्ही इथं स्वागत केलं आणि मध्यवर्ती सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी ब्रह्मदेव गायकवाड व माझ्यासोबत असलेले विजय पुकाळे, मेनकुदळे साहेब यांच्या वतीने आम्ही या काठी पालखीचं स्वागत केलंय आणि त्यांचा प्रमुख मानकऱ्यांचा सत्कार केलाय.
वाजत गाजत ही काठी पालखी तुळजापूरकडे मार्गस्थ झाली.
तर आज आपण शिवलाड समाजाच्या अंबाबाई उर्फ जगदंबा मंदिरच्या समोर आहोत. या मंदिराची एक काठी आणि अंबाबाई मंदिराची अजून एक काठी, अशा दोन काठ्या तुळजापूरला पायी चालत जातात आणि कोजागिरी पौर्णिमेला या दोन्ही काठ्याला छबिनासाठी उपस्थित राहण्याचा मान आहे. आणि या काठी पालखीचं तुळजापूर पायी चालत जाण्यासाठी शिवलाड तेली समाज आणि शुक्रवार पेठेतील इतर अनेक समाजाचे सर्व भक्त या काठीबरोबर सहभागी असतात आणि तुळजापूरवरून पायी जातात.
मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता आपला छबीना आहे. तत्पूर्वी आज आपण इथून निघाल्यावर सोमवारी सकाळी सिंदफळमध्ये मुक्काम असेल. पूर्ण दिवसभर मुक्काम झाल्यावर मंगळवारी सकाळी 7 वाजता सिंदफळवरून जुन्या डोंगर मार्गाने काठी आणि पालखी दोन्ही मंदिराच्या या जुन्या डोंगर मार्गाने तुळजापूरमध्ये प्रवेश करतील. तिथं गेल्यावर प्रथम शिखर दर्शन जे तुळजाभवानीचं होतं तिथं शिखर दर्शन घेतल्यावर तुळजापूरच्या नगर परिषदेकडून या दोन्ही मंदिराच्या विश्वस्तांचा आणि मानकऱ्यांचा सत्कार होतो आणि तिथून पुढे काठी आणि पालखी चालत पाटलांच्या वाड्यापर्यंत जाते आणि तिथं मुक्कामाला थांबते. तिथं महाप्रसाद होतो. त्या दिवशी तुळजापूर भवानीला महानैवेद्य दाखवलं जातं आणि संध्याकाळी महाप्रसाद होतो. संध्याकाळी 7 वाजता पाटील वाड्यापासून, शहाजी पाटलांचा म्हणजे आताचे सचिन पाटील यांच्या वाड्यापासून दोन्ही मंदिराच्या काठी आणि पालखी या मंदिराच्या दिशेने आपल्या छबिनाच्या उत्सवासाठी पुढे प्रयाण करतात. 9 वाजता तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये ही काठी आणि पालखी पोहोचते. तत्पूर्वी तुळजाभवानीचा छबिना निघत नाही अशी ही पूर्वापार प्रथम परंपरा चालू आहे. तर या दिवशी या तुळजाभवानी मातेचा जो छबिना निघतो तो छबिना उचलण्याचा या सगळ्यांना मान आहे, प्रमुख मान तो आहे. त्यानंतर या काठी पालखीची आपल्या सोलापूरकरांच्या वतीने आपण तिथं हजेरी लावतो आणि तुळजापूरचा मान घेतो. त्या दिवशी तुळजापूरच्या जिल्हाधिकारी अर्थातच मंदिर समितीचे अध्यक्ष यांच्याकडून पूर्व परंपरेप्रमाणे मंदिराचे दोन्ही मानकरी यांचा सत्कार होतो आणि त्यांना मानपान दिला जातो. दुसऱ्या दिवशी पुन्हा छबिना निघतो आणि तिसऱ्या दिवशी कल्लोळची आंघोळ करून काठी आणि पालखी सोलापूरकडे प्रयाण करते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.